संपूर्ण या मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदाराला 1000 रुपयाप्रमाणे पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं तर हा जो काय पैसा आहे, हा पैसा कमिशनाच्या माध्यमातून, टक्केवारीच्या माध्यमातून, व्यवसायामधल्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायामधल्या पार्टनरशिपच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचारातून त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळे पैशाचं जे वाटप आहे हे गेले गेले 8 दिवस त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. खरं तर म्हणजे मी जनतेला तुमच्या चॅनलच्या मार्फत एवढंच सांगेन, हे जे पैसे आहेत हे पैसे जनतेचेच पैसे आहेत, तुमचेच लुटलेले पैसे आहेत आणि भ्रष्टाचारातून या जनतेच्या पैशाची लूट ह्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 36 कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले, प्रत्यक्षात 26 लाख रुपये खर्च त्यांना मिळाले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो 7.5 कोटी रुपयाचा निधी होता याच्यामध्ये फक्त प्रत्यक्षात 1.5 कोटी रुपये खर्च झाला, 6 कोटी रुपये खर्च हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कमिशन आणि भ्रष्टाचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर जी 3000 कोटीची कामं ज्याच्या वर्क ऑर्डर्स झाल्या, त्याच्या निविदा झाल्या, या ठेकेदारांकडनं 12% कमिशन म्हणजे जवळजवळ 360 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी जनतेला सांगतो, हा पैसा जो आहे हा तुमचाच आहे, तुमचाच लुटलेला आहे. लक्ष्मीचं दर्शन घ्या आणि ही चोराच्या हातची लंगोटी आहे, जी काय मिळते ती घ्या, पण मत मात्र त्या ठिकाणी मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी आपण करावं असं मी तुमच्या चॅनलच्या मार्फत त्या ठिकाणी सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.